उपनगराध्यक्ष सागर पोतदार यांच्या प्रयत्नांना अखेर यश. पाटण येथील स्मशानभूमी नदीचा रोड येथे लाईटचा पोल उभारण्यात यावा अशा मागणीच्या संदर्भात महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनीला पाटण नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष माननीय सागर पोतदार यांनी काही दिवसापूर्वी निवेदन दिले होते. खूप वर्षापासून नदीला मयत जरी जाळायचे झाले तर ते अंधारात जाळावे लागत होते. जवळपास शेतीचा भाग व विंचू आणि साप व इतर जनावरांच्या भीतीमुळे अंत्यविधी करताना भीती वाटत असे. परंतु माननीय सागर पोतदार यांच्या प्रयत्नांनी संबंधित महावितरण कंपनीने त्या ठिकाणी पोल बसवल्याने पाटणवासियांनी उपनगराध्यक्ष माननीय सागर पोतदार यांचे आभार व्यक्त केले व लोकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.